काय नाव तुझं? हा, निलेश. बापाचं कल्याण, आडनाव गोंगे पाटील. कितवीला आहे तू? तिसरीला. लग्न झालं? लग्न लग्न झालं का? तो नाही म्हणलं तो पप्पाचं पप्पा झालं का? पप्पा झालं म्हणतो राव. तू गेलता लग्नाला? नाही. लग्न गेटकीन असतं, याला जागा नसन, हे कुठं बसन? अंदाजा लग्न गेटकीन असन, याला जागा नसन, हे कुठं बसन? अरे बघ निलेश, तुला भाऊ किती र? एक. तुला बहिणी किती र? शून्य. तुला आई किती रे? शून्य. आई किती रे? एक. शाबास, हुशार आहे. आई एकच असती बरं. हो, जन्म देते आई एक आणि भारत माता आपली आई एक, नाही का? आई किती असतात? दोन. एक जन्म देते आई, दुसरी भारत माता आपली आई. हुशार आहे, लय भारी पोरग आहे. माझ्या सख्या बहिणीचं आहे, माझ्या सख्या बहिणीचं पोरग आहे माय, लय भारी आहे. तू चिंता करू नको. ते 12 वर्षाचा 20 वर्ष झाला, हे नीट पाहते नीट. हे लहानपणी असं पाहते. माझा भाषा एक असं होतं लहानपणी, एक डोळा फिरायचा असं. भजे वाडे की पापड्या खायचं आणि पापड्या वाडे की भजे खायचं. हो, म्हणून यांनी चिंता नाही करायची. 15 वर्षामध्ये क्लिअर होते, क्लिअर. हा, डॉक्टरकडे जायची गरज नाही, कोणाकडे जायची गरज नाही. जरी डोळा फिरत असलं तर काय होत नाही. हो, लहानपणी बरेच लेकर असे पाहतात तिरपट मिरपट, पण नंतर 15 वर्षानंतर क्लिअर पाहतात, नाही का? हे कसे भेटले तात्या इंचू, कसा आहे ह्यो शक्तिमान. नुसत्या डबा रोट्या खातो सकाळच्या बारी, वडा पाव. हा, सावळेश्वर भगवान की जय. चला, हा गणपती, हा गणपती कोणाचा? हा गणपती पार्वतीचा. पण हा गणपती कसा आहे? तुझी सुख करता तुझी दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
नाव ठेवून गहू तांदुळाचे, केले मोदक लाडू गव्हाचे, आज गोरस साऱ्या घराचे, आज येतील सारे सुखाचे. घ्यावा जाणून घ्यावा मानून, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे,
बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
पार्वतीच्या बाळा रुंबा रुंबा, पार्वतीच्या बाळा रुंबा रुंबा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहाराच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज
झालाय गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज झालाय गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज झालाय गणपती माझा नाचत आला.
पार्वतीच्या वाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या वाळा तुझ्या पायात वाळा, तुझ महाराजा घातला बाळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज
झाला गणपती माझा नाचत आला.
ताशाचा आवाज
झाला गणपती माझा नाचत आला.
ताशाचा आवाज
झाला गणपती माझा नाचत आला.
ताशाचा
आवाज तरर झाला गणपती माझा नाचत आला.
ताशाचा
आवाज तरर झाला गणपती माझा नाचत आला. आला
मोदक लाडू वाव गणपतीला, तोची पावेल आपल्या नवसाला, र तोची पावेल आपल्या नवसाला, गावात सारा रडून गेला गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तरर झाला.
माझा नाचत आला.
गावात सारा रडून गेलाय गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज दर झाला गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज दर झालाय गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज दर झालाय गणपती माझा.
पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला,
पहिला नमन हो नमन गणपतीला, पहिला नमन हो नमन गणपतीला,
पहिले नमन गणपतीला, गणपतीच्या सारजेला,
पहिला नमन गणपतीला, गणपतीच्या सारजेला,
पहिले नमन गणपतीला, गणपतीच्या सारजेला,
पहिला नमन गणपतीला, गणपतीच्या सारजेला,
पहिले नमन हो नमन गणपतीला,
हॅलो हॅलो
हो नमन गणपतीला, पहिला नमन हो नमन गणपतीला, पहिला नमन हो
नमन गणपतीला.
पहिले नमन गणपतीला, गणपतीच्या सारजेला. नाचत आले गणपती, पायी घागऱ्या वाजती, अंगी शेंदुराची उटी, कापूर कस्तुरीला लाटी, अंगाची काढवणी आमळी, गणपती बनिला त्याच वेळी, तुका म्हणे शोधोनी पाही, विठ्ठल गणपती दुजाना.
हा.
टाळी वाजवा टाळी.
हा.
बस हे पकवाज. भारी काम केलं पोरानं, धन्यवाद देऊ.